भाऊजी, भाऊजी,
हा हॅलो, ये ये.
कसला सुंदर वास आला.
हा तुझ्या तारुण्याचा वास. तुला माहित नाही बिना? अग सुंदर तरुण आणि विशेषतः कुमारिकेच्या घामाला येणारा वास जगातल्या कुठल्याही अत्तरापेक्षा उन्मादक असतो. तुला आमची सवय ठाऊक नाही बिना? अगं समोर बाई माणूस असल्याशिवाय दारू चढतच नाही आपल्याला. भर भर तुझ्या हातानं पहिला पेग. बिना नाही, आम्हाला ठाऊक आहे की एक माणूस फार अस्वस्थ आहे, अधीर आहे की ताई इथे केव्हा येते आणि तो दिवस केव्हा येते सांगते हे ऐकायला.
हे काय भाऊजी,
<laughs> Thank you. अगं पण तू उभी का बिनू? बस की, बस बस बस. चिअर्स. बिना, तुझी ताई खूप सुंदर आहे ग, खूप खूप सुंदर आहे, एखाद्या गुलाबाच्या फुलासारखी. पण मला पूर्ण फुललेलं फुल नाही आवडत, नुकतीच उमललेली कळी मला जास्त आवडते.
हे काय करताय भाऊजी?
रंगीत तालीम. <laughs> अगं नाहीतरी आता तुझं लग्न ठरलेलं आहेच, हो की नाही? तर तुझ्या लग्नाच्या पहिल्या रात्रीची
असं काय म्हणताय भाऊजी?
छी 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 छी, किती घाबरतेस बिनी तू, हा वेडी कुठची. अगं शिकार अशी समोर आली नजरेच्या टप्प्यात तर बंदूक चालवायची नाही तर मग शिकार करायची कशाला?
असं काय करता भाऊजी? मी तुम्हाला मुलीसारखी आहे.
अगं सगळ्या मुली मला सारख्या.
सोडा सोडा सोडा, तो ओरडेन मी.
<laughs>
सोडा.
ओरड की ओरड ओरड.
घरात आहे कोण दुसरं तुझं ओरडणं ऐकायला?
नीच पशु.
चालायचंच काय, एखाद्या हरणीची शिकार करायची म्हटल्यानंतर तिने दिलेली एखादी जखम सोसलीच पाहिजे नाही.
असं नका करू भाऊजी, पाया पडते मी तुमच्या. हवं तर पदर पसरते. अहो लग्न ठरलंय माझं, असं घात करू नका उठू मला जगातून.
छान, सुंदर सुंदर संवाद आहेत हो बिनाबाई तुमचे. पण काय हे असले संवाद मी आतापर्यंत अनेकदा ऐकलेत, अनेक सुंदर सुंदर हरणींकडून. पण अशी हरणी <laughs> अशी हरणी नव्हती मिळाली कधी. टपोऱ्या टपोऱ्या डोळ्यांची, लुसलुशीत मासाची, लाजरी बुजरी. <laughs>
सोडा, मी तुमच्या पाया पडते हो, प्लीज सोडा मला. तुम्हाला ताईची शपथ आहे, प्लीज सोडा सोडा
सोडू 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 तुला, सोडू सोडू का तुला मी सोडू? ठीक आहे, हा सोडला आम्ही आमच्या बिनाताईला. अगं कुठे जातेस ग?
सोडा सोडा सोडा, पाया पडते मी. सोडा
<laughs> शिकार.
सोडा प्लीज सोडा, तुमच्या पाया पडते मी, प्लीज प्लीज सोडा.
अगं ये ग, खूप कोण आहे? आलो आलो, अरे आलो.
तू आहेस होय? मला वाटलं.
का दुसऱ्या कोणाची वाट पाहत होता?
आ
अहो, पण तुमचा चेहरा इतका घाबरलेला का?
नाही, काय नाही.
बाटली संपली वाटतं.
हो हा, नाही पण बस आता पुरे.
माझ्या हातून सुद्धा नाही घेणार? मला ठाऊक आहे, पिताना तुम्हाला मी समोर लागते आणि माझ्या हातून एखादा पेग घेतल्याशिवाय नशा चढत नाही. होय ना? आलेच मी.
दे सुमा, आणि एखादाच पेग, एखादाच पेग, जास्त नको.
घ्या. फार वेळ नाही ना वाट पाहावी लागली?
नाही. चीअर्स.
आता कसं वाटतंय?
शांत शांत वाटते, शांत. ए सुमा, तू ते बिनाच्या साखरपुड्याची तारीख ठरवायला गेली होतीस ना?
हो.
मग ठरली तारीख?
हो, ठरली की. फारच छान स्थळ मिळाले आमच्या बीनाला.
हा, एकदम चांगल्या स्थळी पडली ती.
खरंच?
हा खरंच. पण काय ग, संध्याकाळपासून कुठे दिसली नाही बिनू.
ती आता दिसणार नाही कुणाला कधीही.
म्हणजे?
निर्लज्ज माणसा, मलाच विचारतोस? तुम्ही उठवलीत तिला या आयुष्यातून. नराधामा, तुला असा धीर तरी कसा झाला? माझी फुलासारखी विरागस बिना, चांडाळा तिला भ्रष्ट केलीस तू.
खोट आहे, खोट आहे. कोणी सांगितलं तुला?
मी सांगितलं? अरे बीनानच मला सांगितलं मरण्यापूर्वी.
मरणापूर्वी म्हणजे बिना मेली?
नाही, तू मारलीस तिला. तिच्या साखरपुड्याची तारीख ठरवून मी ज्या क्षणी या वाड्यात पाऊल टाकलं त्या क्षणी बीनानं वरून उडी घेतली तुझ्या हातून सुटण्यासाठी आणि पडली ती विहिरीच्या काठावर. मार वरमी लागला होता. मी तिला माझ्या मांडीवर घेतली. तिने सारं काही मला सांगितलं आणि
खोट आहे गे हे, खोट आहे. विश्वास ठेव ना माझ्यावर तू. अगं उलट तीच माझ्या गळ्यात पडली होती. मी तिला दूर लोटली, म्हटलं तुला नाव सांगेन, आणि मला वाटतं त्याच भीतीमुळे ती.
मरताना खोटं नाही बोलत माणूस. तिनं मला सारा प्रकार सांगितलाय. आजपर्यंत मी खूप सहन केलं. गावातल्या कित्येक गरीब कुमारिका, प्रौढ विधवा, जंगलातल्या आदिवासी तरुणी तुझ्या वासनेला बळी पडल्या. अरे इतकंच काय, तर घरात राहिलेली प्रत्येक मोलकरीण भ्रष्ट केलीस तू. आपण जमीनदार आहोत याऊन म्हणा. बाहेरून शेण खाऊन आल्यावर सुद्धा तुझी शेत सजवण्याचा यत्न केला मी, पण तुला मी हवी होते ती बायको म्हणून नाही, तर वासना भागवण्याचं एक साधन म्हणून.
ये सुमित्रा,
जंगलातील आदिवासी तरुणी काय किंवा मी काय, तुझ्या नजरेत दोघेही सारख्या. पण आज तू मात्र कळस केलास. माझ्या बहिणीवर तुझी पापी नजर पडली आणि अरे शैताना, तुझ्या या पापाला क्षमा नाहीये.
ये तू कोण मला क्षमा करणार? कोण तू? अगं मी मालक आहे इथला, जमीनदार आहे मी. काय झालं हसायला?
तुला काय वाटलं, मगाशी मी तुला दिली ती व्हिस्की होती?
मग आणखी काय होत?
जहाल विष होत ते.
काय केलंस तू हे?
तेच केलं जे या पूर्वीच करायला हवं होतं. तुझ्या या बेतालनी बेछूट वागण्याला कंटाळून आत्महत्या करण्यासाठी मीच ते विष घरात आणून ठेवलं होतं. ते आज सार्थकी लागलं.
डॉक्टर, डॉक्टर,
टेलिफोनची वायर मी कापली आहे.
अगं मग तू तरी बोलव ग, तू तरी बोलव ना डॉक्टरला.
आज कोणीही नाही येणार तुझ्या मदतीला, कारण तुला असा तडफडून तडफडून मरताना बघायचंय मला. मर, खुशाल मर, केलेली पाप आठवत. जा, मर तू.
सुमित्रा, डॉक्टर, डॉक्टर, Pant, Pant, doctor.
वीणा, अगं काय केलंस तू हे? पण तू नको घुटमळूस. तुझ्यावरल्या अत्याचाराचा मी सूड घेतलाय, सूड घेतलाय मी घेतलाय सूड तुझ्यावर झालेल्या अत्याचाराचा.
बिना, बिना, तू जिवंत आहेस? अगं तू तरी डॉक्टरला बोलव.
मी
तुझ्या बहिणीने मला विष दिलंय, विष दिलंय मला तिनं. बिना, मला माहिती आहे, मला माहिती आहे बिना की मी तुझा अपराधी आहे, मी तुझा विश्वासघात केलाय. पण बिना, सगळं विसरून जा बिना, सगळं विसरून जा.
विसरून जाऊ?
हा, सारं सारं विसरून जा,
काय काय विसरून जाऊ? माझं लग्न ठरलं होतं हे विसरून जाऊ? की नुकत्याच उमललेल्या एका कळीचं तुझ्या पापी वासनेनं निर्माल्य झालं हे विसरून जाऊ?
अगं सारं सारं विसरून जा बिना. अशी हसू नकोस, भीती वाटते मला, हसू नकोस. अगं मला मला जगायचंय बिना.
जगायचंय? आणि मला मला जगायचं नव्हतं? मलाही जगायचं होतं. मला आवडत्या माणसाबरोबर लग्न करायचं होतं. त्याच्यासाठी जपून ठेवलेलं प्रेम त्याच्या पायावर व्हायचं होतं. त्याच्याबरोबर संसार करायचा होता.
फार फार यातना होतात बिना,
ह्याच तर पाहिजे होत्या मला. याशिवाय मुक्तीच मिळणार नाही मला.
बिना, बिना.
ताईनं सूड घेतला माझ्यावरच्या अन्यायाचा. आता मी मुक्त झाले, मुक्त झाले. <laughs>
कळलं तुला? मीच खून केला प्रत्यक्ष माझ्या नवऱ्याचा, दारूतून विष पाजून याच जागी. सगळ्यांना वाटलं दारूच्या नशेत तो जिन्यावरून खाली पडून मरण पावला. आता तुला कसं मरायचंय ते तू ठरव. या खोलीत तडफडत की जिन्यावरून गडगडत.
सुमित्रा अगं,
खबरदार पुन्हा मला त्या नावानं हाक मारलीस तर. सांग, अजून सांग, अखेरच्या या क्षणी सांग तू कोण आहेस? का खेळलास हा जीवघेणा खेळ?
सुमित्रा अगं खरंच सांगतो, मी राकेश आहे.
तू राकेश असलास तरीही तुला मरावं लागणार आहे आणि नसलास तरीही.
मी असा मरणार नाही. मी आता फोन करून डॉक्टरना बोलवतो. डॉक्टर, डॉक्टर,
टेलिफोनची वायर मीच कापली आहे, पण अजूनही तुझं खरं सांगितलंस तर मी तुझा जीव वाचवायला तयार आहे. सांग, कुणी पाठवलं तुला इथे? कुठल्या आशेने पाठवलं? सांग.
पंत, अरे पंत, डॉक्टर.
आता बोलला नाहीस तर पुन्हा कधीही बोलता येणार नाही तुला.
सुमा अगं पण या जन्मी मी तुझा असा काय अपराध केला होता की तू मला ही सजा देतेस?
अपराध? फार मोठा अपराध केलायस तू माझा. माझ्या भावनांशी खेळलास. एका विवाहित स्त्रीची फसवणूक केलीस तू. पती पत्नीच्या पवित्र नात्याचा अधिक्षेप केलास. पतीशिवाय कुणाचाही न स्पर्श झालेल्या या देहाला तू स्पर्श केलास पुनर्जन्माचं नाटक करून. पण ते नाटक आता संपत आलंय. माझी शिकार करायला तू आलास, पण शिकार तुझीच झाली. Good night Kumar. आपण कोण?
मी Kadam Mande, CID inspector, crime branch.
पण आपण यावेळी इथे का आलात?
आपले पती राकेश यांच्या खुनाच्या आरोपावरून मी तुम्हाला अटक करायला आलो.
खून?
हो, आपले पती राकेश यांचा दारूतून विष पाजून तुम्ही खून केलात.
आपला काहीतरी गैरसमज होतोय. पुरावा काय आहे आपल्याजवळ?
पुरावा हवाय तुम्हाला? हा घ्या पुरावा, हा घ्या पुरावा.
Well done Kumar, well done. बाईसाहेब, हा आपला पूर्वजन्मीचा पती नाही, हा आहे आमच्या मित्राचा मुलगा. आपल्या लोकांचा पूर्वजन्मावरील विश्वासाचा फायदा घेऊन मी एक प्रयोग करून पाहायचं ठरवलं. बाईसाहेब, आता तुम्ही कुमारला जे व्हिस्की पाजलीत ना, ती व्हिस्की नव्हती, ते एक साधं सिरप होतं जे तो रोज घ्यायचा व्हिस्की म्हणून, आणि ते विष नव्हतं. तुम्ही ही चाल चालणार याचा संशय आम्हाला होताच, म्हणून तुम्ही आणलेल्या विषाच्या बाटलीतलं विष काढून आम्ही त्यात सॅक्रीनची पावडर भरून ठेवली होती. आपल्या मनाचा तोल ढळावा म्हणून आम्ही तुम्हाला ते हसण्याचे आवाज, ते वाघाचं गुरगुरणं, त्या किंकाळ्या सगळं काही ऐकवत होतो टेप रेकॉर्डरच्या सहाय्यानं, तुमच्याच दिवाणखान्यात आणि बेडरूममध्ये बसवलेल्या स्पीकर्सवरून. ऐकायचं आहे ना तुम्हाला पुरावा? हरिपंत, त्यांना पुरावा ऐकावा.
कळलं तुला? मी माझ्या नवऱ्याचा खून केला, विस्कीतून विष पाजून. खून एक काय दोन काय, सजा एकदाच भोगायची असते. सगळ्यांना वाटलं की दारूच्या नशेत तो जिन्यावरून खाली पडून मरण पावला.
बाईसाहेब, ह्या सगळ्या आमच्या कार्यात आम्हाला मदत झाली ती तुमच्या हरिपंतांनी. त्यांच्याकडूनच राकेशबाबूंचं चालणं, बोलणं, वागणं सगळ्या सवयी आम्ही जाणून घेतल्या. आणि तुम्हाला संशय येऊ नये म्हणून आम्हीच हरिपंतांना पोलीस स्टेशनवर पाठवलं होतं आमच्या विरुद्ध तक्रार घेऊन. आणि कुमारचे वडील म्हणून जे सदग्रस्त आले होते ना, ते कुमारचे वडील नव्हते, आमच्याच पोलीस खात्यातले एक होते.
खरंच मला कोणालाच ओळखता आलं नाही.
आपण मला तरी कुठे ओळखलंय? मी मुनी वशिष्ठ. क्वचित प्रसंगी कुमारच्या जीवाला धोका पोचू नये म्हणून मी वाड्यात प्रवेश केला, आत्म्यावर प्रबंध लिहिणारा संशोधक म्हणून. बाईसाहेब, गीता तुमच्या विश्वासातली मोलकरीण, ती माझं आणि हरिपंतांचं बोलणं तुमच्या कानावर घालत असे. Am I right? Am I right?
Inspector साहेब, मला वाटलं मीच अभिनय करते, पण तुम्ही आणि या कुमारनं माझ्यावर मात केली. इन्स्पेक्टर साहेब, मी जे काय केलंय ते समजून उमजून केलंय. माझ्या जागी तुम्ही असतात तर दुसरं काय केलं असतं? आपल्या बहिणीचा खून करणाऱ्या नराधमाला कुठली सजा दिली असतीत आपण?
बाईसाहेब, आपल्या भावना आम्ही जाणतो, पण बिनावर झालेल्या अत्याचाराची खबर तुम्ही वेळीच जर पोलिसांना दिली असतीत ना तर
तर काय झालं असतं? फक्त घराण्याची आबरू टांगली गेली असती कोर्टाच्या वेशीवर.
बायकोनं नवऱ्यावर फिर्याद करायची बहिणीची आबरू घेतल्याबद्दल. माझ्याशिवाय जे कुणालाही ठाऊक नव्हतं ते साऱ्या जगाला कळलं असतं. इन्स्पेक्टर साहेब, तुमचा कायदा प्रत्येक वेळी अपराध्याला सजा देतोच असं नाही, म्हणून मी कायदा हातात घेतला, सजा दिली अपराध्याला. त्याबद्दल मला दुःख होत नाही आणि होणाऱ्या शिक्षेबद्दल खंतही वाटत नाही. मी तयार आहे.
बाईसाहेब, आमच्याकडून जेवढी मदत करता येणं शक्य आहे तेवढी आम्ही मदत करू तुम्हाला. या क्षणी तुम्हाला यायला हवं आमच्याबरोबर. चला
बाईसाहेब, माफ करा पण.
पंत, मी रागवले नाही तुमच्यावर. तुम्ही तुमचं कर्तव्य केलं.
बाईसाहेब, एक मिनिट. बाईसाहेब, खरं तर माझ्या मोठ्या बहिणीसारखा तुम्ही, पण तुमच्या पतीचं नाटक करून तुम्हाला मी खूप मानसिक त्रास दिलाय. मला मला त्याबद्दल क्षमा करा बाईसाहेब. पण माझ्याकडे खरंच इलाज नव्हता हो. मला कर्तव्यासाठी करणं भागच होतं. मला क्षमा करा बाईसाहेब.
नको कुमार, माझ्यासारख्या खुनी बाईच्या पायाला हात लावावे तेवढी माझी लायकी नाही. कुमार, माझ्यासारख्या खुनी बाईला पुढील जन्म मिळेल असं वाटत नाही, पण तो मिळालाच ना तर तुझी मोठी बहीण म्हणून मिळावा अशी मी देवापाशी प्रार्थना करेन. चला इन्स्पेक्टर साहेब.
चला.